दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पुणे शहरातील कल्याणीनगर पोर्शे कार अपघाताप्रकरणी अल्पवयीन कार चालक मुलास 14 दिवसांसाठी बालसुधारगृहात पाठवण्यात आलंय. तर आरोपी विशाल अग्रवाल यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. तत्पूर्वी गुरुवारी सायंकाळी सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. पुणे अपघाताप्रकरणी संबंधित हा व्हिडिओ होता, ज्यामध्ये एक तरुण मुलगा रॅप सॉन्ग म्हणत असून संपूर्ण पुणे अपघाताच्या घटनेवर भाष्य करत असल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर हा मुलगा म्हणजे अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलगा असल्याचं समजून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. मात्र आता रॅप सॉन्ग करणाऱ्या मुलानंच त्या व्हिडिओ बाबतची माहिती दिली आहे. तसेच मी फेमस झाल्याचंही त्यांनी म्हटलंय. विशाल अग्रवाल यांच्या पत्नीनं व्हायरल व्हिडिओ हा माझ्या मुलाचा नसल्याचं म्हटलं. माझा मुलगा रिमांड होममध्ये आहे, त्यानं कुठलाही व्हिडिओ बनवला नाही, असंही त्यांनी सांगितलं होतं. तर पुणे पोलिसांनीही काल पत्रकार परिषद घेऊन तो व्हिडिओ कार दुर्घटनेतील मुलाचा नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यानंतर आता स्वतः त्या मुलानंच याबाबतची कबुली दिली आहे. माझं नाव आर्यन निखरा असून मी दिल्लीतील रहिवाशी आहे. मी 22 वर्षांचा असून कंटेंट क्रिएटर असल्याचं त्याने सांगितलं. आम्ही सोशल मीडियासाठी कंटेंट बनवत असतो, मौजमस्ती सुरू असते. पुण्यातील अपघाताची घटना घडली, मग आम्हाला कंटेंट बनवण्यासाठी संधी मिळाली, त्यातूनच मी हा व्हिडिओ बनवल्याचं आर्यनने म्हटलंय. मी इंस्टाग्राम स्टोरीवर हा व्हिडिओ ठेवला होता. मी कुठल्याही मीडियाला हा व्हिडिओ दिला नव्हता. माझ्या स्टोरीवरूनचा हा व्हिडिओ कुणीतरी उचलला आणि तो पुणे अपघातातील अल्पवयीन मुलगा याच्या नावानं व्हायरल झाला. मला तर व्हायरल व्हायचंच होतं, मी फेमस झालो. माझ्या मित्रांनीही मला कॉन्टॅक्ट करून मी फेमस झाल्याचं म्हटलं. त्यानंतर ते मला पोर्शे कार मागू लागले, पण माझ्याजवळ ॲक्टिवा देखील आहे. मग पोर्शे कार कुठून देऊ असं मी मित्रांना म्हणाल्याचं आर्यनने सांगितलं. तसेच असे अपघात होणारच आहेत, जे झालं ते झालं, जे गेले ते आता परत तर येणार नाहीत, असेही तो म्हणतो. सरकार काहीच करणार नाही, त्यांना जे करायचे तेच करणार, असं म्हणत सरकारच्या कार्यक्षमतेवरही त्यानं भाष्य केलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.